नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्याच्या पॉडकास्टमध्ये मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. लॉकडाऊन चालूच आहे, उन्हाळा चालूच आहे, हरकत नाही, आपण फक्त पॉझिटिव्ह आणि चांगल्या गोष्टींकडे लक्ष देऊयात. ते म्हणजे आंबे चालू आहेत, कित्येक रुग्ण बरे होत आहेत, सरकारकडून काही सोयी होत आहेत आणि त्याचबरोबरीला खूप चांगल्या चांगल्या वेबसिरीज, चांगली चांगली पुस्तकं, चांगले चांगले कॉन्टेंट, चांगले चांगले यूट्यूब व्हिडिओज, सगळं आपली करमणूक करण्यासाठी आपल्या सेवेसाठी हजर आहे. म्हणूनच कितीही वाजले असले तरी <laughs> घरातून का होईना आणि कोणत्याही अवस्थेत मी असं ठरवलं की आपण हा पॉडकास्ट करायचा आणि तुमच्या भेटीला शनिवारी यायचंच. म्हणून आमची संपूर्ण स्टोरीटेल कट्ट्याची टीम तुमच्यासाठी हजर आहे. फक्त आम्हीच नाही तर आम्ही आमच्यातल्याच एका गेस्टला इथे बोलवलेले. कशासाठी? तर बुवा पुन्हा एकदा तुमच्या सेवेमध्ये भर पाडण्यासाठी. <laughs> म्हणजेच काय, तर एक्झॅक्टली आता हे लॉकडाऊन आणि या सगळ्यातून थोडासा कंटाळा आलेला असू शकतो, सगळ्या वेबसिरीज बघून झालेल्या असू शकतात, फिल्म संपलेल्या असू शकतात, महाभारत संपलेला आहे. पण मग काय करायचं बुवा? तर मला असं वाटतं आता कंबर खचून, म्हणजे काय ॲक्च्युली कंबरेत खचून न जाता कंबर कसून पुन्हा एकदा आपल्याला कामाला लागायचंय. म्हणूनच हे नव्यानं आयुष्य सुरू करण्यासाठी कोणती मस्त मस्त पुस्तकं, मग अगदी Non-Fiction असेल, फिक्शन असेल आणि तेही ऑडिओ बुकच्या स्वरूपामध्ये, म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला कुठेही कसली खरेदी करण्यासाठी बाहेर पडायला नको, म्हणून ऑडिओ बुक्सच्या माध्यमातून स्टोरीटेल ॲपवरती आणखी कोणती कोणती नवीन पुस्तकं आलेली आहेत बुवा, हे विचारण्यासाठी आणि तुमच्या सेवेसाठी आपल्या monthly
Sample complete. Ready to continue?